ajitpawar, तुम्ही पोल्ट्रीवरचे कामगार शोभता. यशवंतराव चव्हाण, डॉक्टर आंबेडकरांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही. लक्ष्मण हाके. महाराष्ट्र हा कोणाच्या बापाची जहागिरी नाही, हे राज्य अठरा पगड जमाती आणि भटक्या विमुक्तांचं आहे हे दाखवून द्या, असं आवाहन ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी केलेलं आहे. सरकार दहा टक्के मराठा समाजाला घाबरत असेल तर आपल्याकडे पन्नास ते साठ टक्के समाज आहे, त्यामुळे आता ओबीसी समाजाचे शोषण पुरे झाले. इथले सरकार, आमदार आणि खासदारांना आपण पळता भुई थोडी करू, असे वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केलं आहे. ते रविवारी सोलापूरमध्ये आयोजित करण्यात आलेले एका कार्यक्रमात बोलत होते. यावेळी लक्ष्मण हाके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar आणि आमदार अमोल मिटकरी यांच्यावर टीकास्त्र सोडले. ajitpawar यांनी यशवंतराव चव्हाण यांचं नाव घेऊ नये, शरद पवार यांचा वारसा सांगू नये. ajitpawar, तुम्ही पोल्ट्रीवरचे कामगार शोभता. यू पी एस सी झालेल्या अधिकाऱ्याला दम देणं शोभत नाही. त्यांनी भाषा सुधारावी. जर ते होत नसेल तर यशवंतराव चव्हाण यांचं नाव घेऊ नका. ajitpawar, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वगैरे कळणार नाही. तुमची ती कुवत किंवा लायकीच नाही. तुम्हाला कारखाना चालवण्याशिवाय दुसरं काही जमतंय, अशी खरमरीत टीका लक्ष्मण हाके यांनी केली. अमोल मिटकरी नावाचा रॉकेल चोर आपण वरिष्ठ सभागृहात पाठवला. मिटकरी यांनी त्या सभागृहाचा अपमान केला आहे. अमोल मिटकरी, तुम्ही किती वेळा तोंडावर पडणार आहात? हा अमोल मिटकरी मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएट झालेला, याला वरिष्ठ सभागृहात सदस्य केलं आहे. यू पी एस सीचा लॉंग फॉर्म तरी माहीत आहे का याला? अमोल मिटकरी हा कोणत्या तरी समाजाला टार्गेट करतो, नकलाकार आहे. अजितदादा तुम्हाला अमोल मिटकरी तोंड काळं करायला लावणार, तुम्ही या पाळलेल्या श्वानाला आवर घाला, अशी टीका लक्ष्मण हाके यांनी केलेली आहे.
आता अजितदादांनी यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊ नये, अजितदादा पवारांनी शरदचंद्रजी पवारांचा वारसा सांगू नये, कारण अजितदादा तुम्ही पोल्ट्रीवरचे कामगार शोभता. एका यू पी एस सी देणाऱ्या मुलीला जर तुम्ही तिच्यावरती अशा पद्धतीनं दादागिरीची भाषा करत असाल, ए मी कोण बोलतो, ए थांब, ही जी भाषा आहे ही अजितदादांनी सुधारावी. आणि जर तुम्हाला भाषा सुधारायची होत नसेल तर तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊ नका. तुम्हाला बाबासाहेब वगैरे हे तर कळणारच नाही, तेवढी तुमची कुवत नाही, तेवढी लायकी नाही, तेवढं तुमचं शिक्षण नाही. तुम्हाला कारखाना चालवण्याशिवाय दुसरं काय जमतं? तुम्ही एका बाजूला सारथीला हजारो कोटी रुपये देता आणि महाज्योतीची पोरं जर प्रश्न घेऊन गेला तर तू पी एच डी करून काय दिवा लावणार आहेस असा प्रश्न उपस्थित करता. आणि अजितदादा पवार, तुम्ही वरिष्ठ सभागृहात जो अमोल मिटकरी नावाचा रॉकेल चोर तुम्ही त्याला वरिष्ठ सभागृहात पाठवलं, त्या वरिष्ठ सभागृहाचा तुम्ही अपमान केलाय. या अमोल मिटकरीमुळं अजितदादा पवार तुम्ही किती वेळा तोंडावर पडणार? परत माफी मागतोय हा, याचं शिक्षण किती? हा मुक्त विद्यापीठातनं ग्रॅज्युएट झालाय आणि तुम्ही याला वरिष्ठ सभागृहात सदस्य केलंय. ह्याला यू पी एस सीचा लॉंग फॉर्म माहिती आहे का या अमोल मिटकरीला? कुठल्या तरी समाजाला टार्गेट करणं हे एवढं त्याला जमतं. हा नकलाकार आहे. ह्या अमोल मिटकरीवर बोलण्या एवढा खरंच तो मोठा नाही. आणि अजितदादा पवार तुम्हाला हा तोंड काळं करायला लावणार. ह्या तुमच्या पाळलेल्या श्वानाला आवरा.
हे माझं अजितदादांना सांगणं आहे. नाहीतर तुम्ही एवढं अडचणीत याल की आज लिहून घ्या माझ्याकडं.
त्यांचं दिलेलं आहे आणि काल सर्व पेपरमध्ये जे आहे ते जाहिराती होत्या पहिल्या पानांवरती शिवाजी महाराजांना अभिवादन करताना. काय मेसेज देत आहेत मुख्यमंत्री नक्की?
मुख्यमंत्री महोदयांना आमचं सांगणं आहे, तुम्ही दहा टक्के मतांच्या बेरजेसाठी तुम्ही जर या गोष्टी करत असाल तर मुख्यमंत्री महोदय तुमची पन्नास टक्के मतं वजा झालेली असतील. तुमचा डी एन ए ओबीसीचा ओबीसीचा आहे असं तुम्ही वारंवार सांगितलं आहे, पण तुमचा हा डी एन ए ओबीसीचा दिसून येत नाही. त्यामुळं ओबीसी दहा टक्के मताच्या बेगमीमध्ये तुम्ही पन्नास टक्क्यांची मतं विसरून जा, एवढं मी अगदी जबाबदारीनं मुख्यमंत्री महोदयांना सांगेन.
Bureau report, S B N Marathi, Pune.